नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षाची शक्ती प्रदर्शनात्मक पदयात्रा, हजारोंचा जनसागर, कमळाला विजयाचा निर्धार. पक्षाच्या वतीनं भव्य व ऐतिहासिक पदयात्रा काढण्यात आली. सुरक्षित, समृद्ध आणि स्वच्छ निलंगा या संकल्पनेला जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काढण्यात आलेल्या या पदयात्रेला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पदयात्रेच्या अग्रभागी वाहनावर अनाउन्सिंग स्पीकर लावण्यात आला होता. या स्पीकरद्वारे भाजपची विकासाची भूमिका, उमेदवारांची ओळख आणि आपला निलंगा आपला स्वाभिमान हा संदेश सातत्याने दिला जात होता. स्पीकर वाहनाच्या सुमारे वीस फूट मागे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे हे पदयात्रेत सहभागी झाले होते. त्यांच्या पाठीमागे भाजपा, रिपाई, शिवसेना मित्रपक्षाचे नेते, कार्यकर्ते, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर तसेच भाजपचे नगरसेवक पदाचे पुरुष उमेदवार मोठ्या उत्साहात पदयात्रेत सहभागी झाले होते. त्यांच्या मागे शहरातील विविध भागातून आलेल्या भाजप कार्यकर्त्यांचा व समर्थकांचा विशाल जनसमुदाय पदयात्रेत सहभागी झाला होता. कमळ चिन्हाच्या घोषणा, ढोलताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा जोश यामुळे संपूर्ण निलंगा शहर भाजपमय झालं होतं. ही पदयात्रा जनसेवा कार्यालय निलंगा येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, देवी मंदिर, कुंडुंबुले हॉस्पिटल, हाडगा नाका, बँक कॉलनी, अडत लाईन, जिजाऊ चौक, बस स्टँड, आनंदमुनी चौक, दापकावेस पोलीस स्टेशन, इंदिरा चौक, हुतात्मा स्मारक अशा प्रमुख चौक, नाके व गल्लींमधून मार्गक्रमण करत पार पडली. पदयात्रेदरम्यान नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून पदयात्रेचे स्वागत केलं. अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण केले, तर ज्येष्ठ नागरिकांनी विकासाच्या अपेक्षा व्यक्त करत भाजपला पाठिंबा जाहीर केला. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर यांनी निलंग्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असून जनतेच्या विश्वासाला पात्र ठरू असा विश्वास व्यक्त केला. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आपल्या मनोगतातून निलंग्याच्या विकासासाठी अनुभवी नेतृत्व आणि सक्षम नगरसेवकांची टीम भाजपकडे आहे. शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपला विजयी करणं गरजेचं आहे, असे आवाहन केलं. या भव्य पदयात्रेमुळे निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपची बाजू अधिक मजबूत झाली असून शहरात भाजपच्या विजयाचा विश्वास आणि सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचे स्पष्टपणे दिसून आले.